तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. जय जय रघुवीर समर्थ. हे ऐकणारा प्रत्येक जीव आजपासून नव्या प्रवासाला सुरुवात करतो, कारण स्वामी समर्थांची कृपा जेव्हा जीवनाला स्पर्श करते तेव्हा अशक्य देखील शक्य होऊन जातं. हे श्रोतेही हो, तुम्ही हा संदेश ऐकत आहात याचा अर्थ तुमच्या जीवनात आज एक अद्भुत घटना घडणार आहे. स्वामी समर्थ स्वतः तुमच्या अंतर्मनाला सांगत आहे, उठ, जागा जाग आणि स्वतःवर विश्वास ठेव. कारण आयुष्य कितीही कठीण असो, मार्ग कितीही अंधारलेला असो, नशीब कितीही थकलं थक थकवणारा असो, जेव्हा स्वामींचं नाव उच्चारलं जातं तेव्हाच परिस्थितीच रूपांतर होतं. स्वामी म्हणतात, अडचण नाही आड येत येतं ते तुमचं स्वतःवरचं अविश्वास. आजपासून एक गोष्ट ठरवा, तुमच्या मनात कितीही शंका येऊ दे, लोक कित काहीही बोलू दे, जग कितीही हसू दे, तुम्ही थांबायचं नाही, कारण स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहे. लोक म्हणतील काही होणार नाही, हे शक्य नाही, तुझ्यात दम नाही. पण स्वामी हळूच कानात सांगतात, बाळा, जग तुम्हाला ओळखत नाही, काही हरकत नाही. जगाने तुम्हाला ओळखावं यासाठी तुम्ही जन्माला आला नाहीत. तुम्ही जन्माला आलात स्वतः स्वतःला ओळखण्यासाठी, स्वतःची शक्ती शोधण्यासाठी आणि स्वतःच्या कर्म कर्माने जगायला उत्तर देणे जगाला उत्तर देण्यासाठी. स्वामी समर्थ म्हणतात, जोवर तू हार मानत नाहीस तोवर तुला कोणी हरवू शकत नाही. कुठल्याही अडथळ्यापेक्षा तुमची इच्छा शक्ती मोठी आहे. कुठल्याही दुःखापेक्षा तुमचं ध्येय जास्त आहे. कुठल्याही अंधार इतका ग गद गडद आहे नाही की स्वामीचा प्रकाश त्याला फोडून काढू शकत नाही. आज तुम्ही ज्या समस्येतून जात आहात त्या समस्येला तुमचं नाव माहीत आहे, ते माहिती आहे की तुम्ही मजबूत आहात, म्हणूनच तिचा आकार मोठा आहे. पण आठवा, समस्या जितकी मोठी तितका मोठा चमत्कार स्वामी घडवतात. तुम्ही एकटे नाही, तुमच्या प्रत्येक पावलावर स्वामीचा हात आहे. कधी जाणवतो, कधी जाणवत नाही, पण असतो मात्र नक्की. स्वामीचं एक वाक्य तुमचं आयुष्य बदलू शकत शकतं. विश्वास ठेवा, अडचण नाही ती तर परीक्षा आहे आणि परीक्षा पास करणारा विद्यार्थी नेहमीच पुढे जातो. तुम्ही कितीही थकला असाल, जगाने कितीही कमी लेखलं असेल किंवा तुम्ही स्वतःवरचा विश्वास हरवला असेल, स्वामी समर्थ आज तुम्हाला सांगतात, उभं राहा बाळा, तुझ्याकडे अजून देण्यासारखं खूप काही आहे. ज्याने तुम्हाला दुःख दिलं त्याच्याविषयी मनात वेर धरू नका, कारण स्वामी म्हणतात, ज्याने तुला त्रास दिला तोच तुला मजबूत बनवतो. मन शांत करा, श्वास खोल घ्या आणि हळूच म्हणा, जय जय रघुवीर समर्थ. हा नामोच्चार तुमच्या मनातील अस्थिरता शांत करतो, ताण संपवतो, भीती वितळतो, कमकुवतपणा काढून टाकतो आणि तुमच्यात नवी शक्ती निर्माण करतो. आजपासून तुम्ही एक निर्णय घ्या, मी माझ्या जीवनाला एक संधी देणार. मी माझं स्वप्न अपूर्ण राहू देणार नाही. कारण तुम्ही अडचणींनी थांबणार नाही, तुम्ही लोकांच्या बोलण्याने मोडणार नाही, तुम्ही थकलात तरी हार मानणार नाही. स्वामी तुमच्या सोबत आहे. आता या संदेशाचा पण पण तुमच्या जीवनात नव्या सुरुवातीची वेळ आली आहे. आणि लक्षात ठेवा, तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकला याचा अर्थ स्वामी समर्थांनी तुम्हाला निवडला आहे. हो होय, स्वामींनी तुम्हाला निवडलं आहे उठण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी आणि तुमचे स्वप्न सत्य सत्यात उतरवण्यासाठी. आजपासून तुम्ही कमकुवत नाही, आजपासून तुम्ही एकटे नाही, आजपासून तुमच्या सोबत आहे स्वामी समर्थांचा आशीर्वाद, त्यांची शक्ती आणि त्यांचं संरक्षण. स्वामी तुम्हाला सांगत आहे, बाळा थांबू नको, हार मानू नको, तुझा वेळ येणारच आहे. तुमच्या आतली शक्ती जाग जागी करा, तुमच्या मनातील ज्योत तेजोमय करा आणि जगाला दाखवा, मी स्वामी समर्थाचा बाळ आहे आणि मी जिंकण्यासाठीच आलो आहे. जर हे ऐकणारा प्रत्येक जीव आज एका नव्या अध्यायात प्रवेश करत आहे. तुम्ही हे ऐकत आहात म्हणजे स्वामी समर्थांनी तुमचं नाव घेऊन हा संदेश तुम्हाला पाठवला आहे. आजपासून तुमच्या जीवनात बदलायची सुरुवात होणार आहे. तुमच्या मनातील भीती, शंका, निराशा सगळं सगळं आज वितळून जाईल. स्वामी समर्थ म्हणतात, कष्ट करणाऱ्याला थांबवू शकत नाही आणि विश्वास ठेवणाऱ्याला हरवू शकत नाही. तुम्ही कितीही अडचणीत असाल, हीच वेळ आहे उभं राहण्याची. जीवनात कोण येतं कोण जातं ते महत्वाचं नाही, महत्वाचं आहे तुम्ही स्वतःवर किती विश्वास ठेवता. लोक तुम्हाला कमी लेखतील, पण स्वामी तुम्हाला उचलत राहतील.
जीवनात जे काही घडतं ते कधीच तुमचं नुकसान करण्यासाठी नसतं. कधी तुम्हाला एकटं वाटतं, कधी तुम्हाला मन रिकामं वाटतं, कधी सगळं संपल्यासारखं जाणवतं. स्वामी शांतपणे सांगतात, अरे बाळा, मी इथेच आहे तुला धरून ठेवण्यासाठी. तुम्ही पडता, स्वामी उठवतात. तुम्ही रडता, स्वामी शांत करतात. तुम्ही घाबरता, स्वामी शक्ती देतात. अथवा तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी परीक्षा म्हणजे तुमच्या धैर्याची चाचणी. आणि तुम्ही ही चाचणी पास होणार, कारण तुमचे गुरु कोण आहे? स्वामी समर्थ. तुमच्या मनात एक आहे, मनात काय आहे ते त्यांना ठाऊक आहे. तुमच्या हृदयातील वेदना, तुमच्या स्वप्नातील ज्योत, सगळं त्यांना माहिती आहे. आज ते म्हणत आहे, बाळा, तुला जे हवंय ते तुला मिळणारच. लोक तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतील, तुमची हेटाळणी करतील, तुम्हाला चुकीचं सिद्ध करतील, पण पण एकच गोष्ट करू नका, थांबायचं नाही. स्वामी समर्थ यांचं साध साधं तत्वज्ञान आहे, ज्याचं लक्ष मोठं असतं त्याचा मार्गही थोडा कठीण असतो. तुमच्या मार्गात अडथळे येतील, पण अडथळे म्हणजे थांबायला सांगणं नाही. अडथळे म्हणजे तुम्ही योग्य दिशेने जात आहात याची खूण. कधी कधी तुम्ही विचार करता, हे माझ्यासोबतच का होतं? मीच का त्रास सहन करतो? माझं नशीब असं का आहे? स्वामी समज समजावतात, बाळा, ज्याला पुढे ढकलतो त्याची गुरुकिल्ली मोठीच असते. तुम्ही ज्या वेदनेतून जात आहात ती तुम्हाला उंच नेण्यासाठी आहे. तुम्ही ज्या संकटातून जात आहात ते तुम्हाला मजबूत करण्यासाठी आहे. शांत बसा, मनात खोल श्वास घ्या आणि म्हणा, जय जय रघुवीर समर्थ. हा नामोच्चार तुमच्या मनात प्रकाश निर्माण करतो, भीती नष्ट करतो, विचार शुद्ध करतो, आत्मा मजबूत करतो. स्वामींचं नाम हे औषधच नव्हे, ते एक शक्तिस्रोत आहे. आज एक निर्णय घ्या, मी माझ्या स्वप्नांसाठी झगडणार नाही. तुम्हाला कोण थांबणार थांबवणार? कोणीच नाही, कारण तुमच्या मागे आहे स्वामी समर्थांची कृपा. तुमच्या मनात एक विचार पेरून द्या, मी जिंकणार आणि नक्की जिंकणार. या जगात प्रत्येक महान व्यक्तीने संघर्षातूनच विजय मिळवला आहे.
ज्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांना मनातून माफ करा, कारण ते तुम्हाला मागे खेचत नाही, त्यांची आठवण तुम्हाला मागे खेचते. जीवन खूप सुंदर आहे, पण ते तुम्ही स्वीकारल्यानंतर. स्वामी म्हणतात, मन पवित्र ठेवलं की जीवन अमृत होतं. तुम्ही तुमच्या घराचे, तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या भविष्याचे आधारस्तंभ आहात. तुम्ही थकलात तरी चालेल, पण थांबायचं नाही. एक दिवस तुम्हाला स्वतःकडे पाहून म्हणायचं आहे, अरे वा, हे मीच केलं. तो दिवस येणार आहे, नक्की येणार आहे. कारण स्वामी समर्थ फक्त भक्त पाहत नाही, ते भक्ताचं भविष्यही घडवतात. आता या संदेशाचा शेवट होत आहे, पण तुमच्या आयुष्यातील नवा अध्याय सुरू होत आहे. डोकं उंच ठेवा, हृदयात विश्वास ठेवा आणि मनात हे शब्द कोरा, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहे. आज हे जे काही इच्छिले आहे ते तुमच्यापर्यंत येणार हे नक्की. स्वामीच्या चरणी नमस्कार करून फक्त एकच प्रार्थना करा, बाळा मजबूत हो, कारण तुझी वेळ आली आहे. जय जय रघुवीर. तर या संदेशाने तुमच्या हृदयाला शक्ती दिली असेल, तुमच्या मनात उजेड पडला असेल, तुमच्या आत्म्यात स्वामीची ऊर्जा जाणवली असेल, तर हो, एक छोटीशी विनंती आहे, माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. स्वामी समर्थाचा प्रकाश जगभर पसरव, कारण तुम्ही दिलेला प्रत्येक सबस्क्राईब, तुमचा प्रत्येक शेअर आणि तुमचा प्रत्येक लाईक हा फक्त समर्थन नाही, तर स्वामीच्या कार्यात तुमचा सहभाग आहे. शेवटी दोन्ही हात जोडून फक्त एकच प्रार्थना आहे, जय जय रघुवीर समर्थ. स्वामी माझ्या या चॅनलला आणि माझ्या सर्व बाळांना यश, शांतता आणि आशीर्वाद द्या. धन्यवाद बाळांनो. आता भेटू पुढील दिव्य संदेशात. सबस्क्राईब करायला.